नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या Vinodi Vinod Vlog YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या एका नवीन भागामध्ये सुद्धा पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या भागात आपण बघितलं की मी सध्या काय कुठे काय करतो आहे, तर कुठे काम चालू आहे, काय चाललं आहे ते आपण पाहिलं. आणि आज पण तिकडेच चालू आहे कामावर. तर पाहूया आजच्या भागात आपण काय करतो आहे ते, तिथे जाऊन काय काम करणार आहोत ते पाहूया. आणखीन काय धमाल मस्ती असेल तर ते सुद्धा मी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर चला निघूया आता आपण.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची.
नेहमीप्रमाणे आपला कामाचा युनिफॉर्म चढवलेला आहे कामावर येऊन. आणि हे बघा, बघतोय आपण मिस्त्री आणि आपले दौंडे काका का रजेवर होते, आज आलेत आपल्यासोबत काम करायला. चला कामाला सुरुवात करूया आता. सुरुवात झालेलीच आहे, मी पण आता चालू आहे.
हा सचिन कुठे आहे?
ठीक आहे, तर चला मंडळी पाहूया आजचं काय काम पण करतोय ते, आज किती काम होतंय बघूया आपण. संध्याकाळी पाहायला भेटेल आपल्याला आजच्या दिवसभराचं काम. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूया. शेजारी आपल्या चंद्याचं काम चालू आहे, अमोल मिस्त्रींचं काम. बघूया काय काम सुरू आहे, काम कुठपर्यंत आलं आहे.
हाय.
ऊन येतं तुझ्या चेहऱ्यावर असं आहे. आता कर हाय बाय. हे आहेत अमोल मिस्त्री कारागीर. आणि आपला चंद्या कुठे चाललाय बघूया. ए चंद्या सावकाश, काय करतोस रे वर? हे बघा इकडे गाणे वगैरे लावले आहेत, मिस्त्री जोरात आहेत एकदम. चेंद्या घरावर पाणी घालतोय वर. हे लवकर लवकर पाणी घाल भरपूर, म्हणजे लवकर वाढल. हा मोठा होल लवकर, घर लवकर मोठा होल नाही. ए पाणी देस रे चंद्याला लवकर. इकडे तोंड दाखव ना आम्हाला, बघू दे चेंद्या कोण तो. हा साल्या सांडवला सगळा खाली. हा चेंद्या नाच.
अरे वा, भारी नाचतोस रे. चौकास दमन.
आम्हाला पण दे.
हा
पैसे अर्धे आम्हाला पण दे.
तुला ना, तुला पहिलं, तुला देणार नाही कसं, तुला द्यायलाच पाहिजे.
तिथं काढून देऊ नको, उपयोग कर त्याचा काहीतरी.
म्हणजे काय, कालचे व्हिडिओ टाकली बघ, तू चमकणार, झलकणार तू आपल्या यूट्यूब चॅनलवर.
समजते ना मग मग त्यांची पण
हा, पाणी बिनी टाकू नको मोबाईलवर, फक्त पाणी बिनी टाकू नको.
हा
हॅलो, कैलास आहे आपल्या चंद्याला पाणी आणून देतोय. कुठे रे बरणी, कुठे ठेवलीस पाण्याची? देस देस, पाणी संपला चंद्याचा.
कैलास तलवडकर आता पाण्याची बरणी देत आहे, बघूया कशा प्रकारे पाणी देतात.
चंद्या कुचामला कुचामला कुचामला.
काय करतात फोटो काढतात काय?
काय घेऊन आले? काय आणलं बाबा, काय आणलं?
मिरची भाजी,
हा,
भाजी भेंडी.
लिंबू आणि भेंडी. भाजीवाला आला होता काय?
हा ते तसे बांधणार.
अरे वा, या चहा प्यायला या, चहा घ्या, बिस्किट घ्या.
अरे खा तू जेवण वाढ. अरे दात चांगले येतील.
म्हाताऱ्यांचा दात येत आहेत आजोबांना.
एक एक द्या, एक मान करतो तुमच्या, बस बस.
हो खा खा बिस्किट खा. चहा आलेली आहे सकाळची मस्त गरमागरम.
ए रुपया काय घे दात
भाजी असलं तर खात नाही.
हे ह्यांना त्याचा बिस्किट.
ते नाही घेत ना.
चला
हे घ्या, हे तुमचं आहे दोघांचं.
बघा मित्रांनो, आपल्या 85 वर्षाच्या बाबांनी आजोबांनी मटका बनवला बघा, मालाचा माल बनवलाय मटका बघा. किती वर्षाचा बाबा अनुभव आहे? किती वर्ष काम करता हो?
मला तो माहिती नाही तेवढा.
माहित नाही, भरपूर खूप वर्ष झाली,
आता दात येतात नवीन सांगा ना.
40 वर्ष झाली जास्त.
आता सांगा नवीन दात येत आहेत.
असं बनवून बनवून म्हातारे झाले म्हणतात. जमलेत, पाणी प्यायला बसलेत.
होय दौंडे आप काय म्हणतो माहिती काय, आता नाही कंबर हलवत नाही, कंबर दुखते कशी.
सुपारी बिपारी खाल्लू काय? आणि पेरू भेटलाय आपल्याला आज पण एक. रुपयाचा कापतोय. सुरीला धार आहे की नाही?
उसाने हलवू ना.
धारच नाही, निसनाव घासत नाही ना आता.
घासीत नाही.
पहिला घासायचं ते घासीत नाही.
हा इकडे मटका बनवून ठेवलेला आहे. तर मंडळी आता आपण बघतोय आपल्या भिंतींची एकसारखी सगळी लेवल झालेली आहे. आणि आता आपण हे परांती लावतोय. आता वर काम करायचं आहे उंचावर, हात पोचत नाही खालून दगड ठेवायला. तर आता चिरे लावून फळ्या टाकून आपण परांती करतोय. हे बघा इकडे. हो, तर आता आपण असे चिरे लावलेले आहेत आणि वर फळ्या लावल्यात.
हे आहे ना.
आणि आता वरती आपण कामाला थोड्या वेळाने सुरुवात करू.
हो आई पली द्या इकडं.
मंडळी, आजचं काम आपलं झालेलं आहे. आजचं आपण काम काय केलं, आणि आतमधल्या भिंती उठवल्या आणि बघा इकडे कोपरे उठवून घेतलेले आहेत. मागची भिंत पण झाले आणि खिडकीची टॉपची लेवल करून ठेवलं आहे. चारी कोपरे उठवून झालेले आहेत. काय शोधतेस, काय पाहिजे? तर चला मंडळी, आजचं कामसुद्धा आपलं झालेलं आहे. आता आपण घरी जायला निघतोय. चला, 5 वाजलेत आणि आपली सुट्टी झालेली आहे. चला जाऊया आता घरी. फायनली मित्रांनो, आपण आता गावामध्ये येऊन पोचलेलो आहोत. कामावरून आलोय आता. बघा सनसेट, सूर्यास्त सुद्धा आपण पाहू शकतो. अजून सूर्य खाली जायला, डुबायला वेळ आहे. आज आपल्या शाळेतली मुलं पण नाही भेटली.
हा बघा आपल्या अथर्व येऊन भेटलाय, दिसतोय अथर्व लपतोय पोलच्या मागे. काय रे, आज शाळेतून लवकर आलास?
स्पर्धा होत्या.
मग स्पर्धा होत्या ना, मला माहीत होतं स्पर्धा होत्या त्या. इकडे इकडे इकडे. मग जिंकला कोण?
आम्ही.
तुम्ही का कशात?
खो खोमध्ये.
इकडे इकडे, समोर ये, समोर ये, लपतोयस कुठे?
खो खोमध्ये.
खो खोमध्ये कसल्या कसल्या स्पर्धा होत्या?
कबड्डी, खो खो, धावणी, लांब उडी, उंच उडी.
हां, इथे लोक बघतायत तुला. हां.
बस.
बस. मग तुझा कशात नंबर आला वैयक्तिकमध्ये? उंच उडी, धावणी?
कबड्डी आणि खो खो उद्या अर्धे आहेत.
अर्ध्या उद्या.
धावणी, उंच उडी, लांब उडी.
मग फायनल झाली?
फायनल नाही झाली. पिचडोला, दापोली, रत्नागिरीला फायनल.
रत्नागिरीला फायनल. मग आजची फायनल झाली तुमच्या शाळेतली?
आम्ही हरलो कबड्डीला.
शे, वाट लावलीस. आणि अर्णव कुठं आहे?
आमची निवड झाली. हाय.
ते इकडे लपतोस काय? बघा मित्रांनो, आज सुकोंडी शाळेमध्ये केंद्र शाळा आहे, केंद्र शाळा आहे ना सुकोंडी अजून?
हो.
तर केंद्र शाळेमध्ये स्पर्धा होत्या, हिवाळी क्रीडा स्पर्धा. तर आपल्यासुद्धा बालपणी आठवण आली असेल की आपणसुद्धा बालपणी खेळायचो. मलासुद्धा अगदी आठवण आली. आपल्या काय करणार, कामामुळे जायला भेटलं नाही, नाहीतर नक्कीच आपण गेलो असतो आणि तिथं व्हिडिओ पण बनवला असता आणि आनंदसुद्धा घेतला असता खेळांचा, लहान मुलांचे खेळ पाहून.
विशाल काका आलेला.
तर चला, आठवण तर आलीच, पण काय करणार, फक्त ते गेले दिवस निघून.
उद्या येईल.
आता आपण मोठे झालो तर आता फक्त त्या आठवणी आपल्या स्मरणात राहिलेल्या आहेत. तर चला, तर बघा विशाल तिकडून ओरडतोय, तो गुरं घेऊन आलाय, बैल घेऊन. थांब, तो दिसत नाही, हात करतोयस तर येतो पुढे. तर तो बैल घेऊन चाललाय घरी वाड्यात बांधायला. तर तो म्हणतोय संध्याकाळची गुरं घरी घेऊन जात आहेत तर मला दाखव. तर चला आपण पाहूया. बघा मित्रांनो, बैल चाललेत घरात. बघा विशाल दादा आलाय गवारी घेऊन चाललाय गुरांना.
आली आरू, आली आरू.
चला आपण चाललो घरी आता. नाही, आता आपल्याला बघा कोण भेटले, आरू भेटले वाटत.
यार इकडे.
हे बघा लपते कशी.
शाळाच.
इकडे इकडे इकडे.
हॅलो.
अरे वा, टी शर्टवर नाव पण आहे.
मग
कपडे खेळायचे कपडे घालून आले बघा ड्रेस. जिल्हा परिषद केंद्र शाळा सुकोंडी नंबर 1. तर आमची शाळा, आम्हाला सुद्धा गर्वाने सांगता येतं आमची शाळा म्हणून. आम्ही सुद्धा सुकोंडी शाळेमध्ये शिकलेलो आहोत. तर आरू, काय मग आज स्पर्धा होत्या ना, मग काय काय खेळलीस?
काय नाही, भागत नाही घेतलं, भाग नाही घेतलं चांग.
हा, मग तुला हे कपडे घालून खेळलीस नाही तू?
नाही, मातीत लोळली.
कपडे घालून खेळलीस ना? इकडे बघ, इकडे बघ, लोक बघतायत तुला. खेळलीस नाही?
नाही बोल.
इकडे ये, अशी समोर ये, लाजतेस काय?
का नाही खेळलीस? घेतलं नाही तुला? तुला घेतलं नाही?
नाही बर. नाही.
हां, का तू गेलीस नाही?
नाही. नाही घेतलं नाही.
हां, बाईन नाही घेतलं.
नाही. हम्म.
तर लहान आहे आरोही अजून आपली, तर तिला पहिलीला आहे ना, पहिलीतच आहे.
पहिली नाही. हो.
तर तिने सहभाग नव्हता घेतला, पण अथर्वने घेतला होता. अथर्व कशा खो खोमध्ये नंबर काढलेला आहे त्याने सांघिक खेळात, आणि वैयक्तिक स्पर्धा धावणी वगैरे तर हरला.
कबड्डी.
कसं धावणीत घेतलेलाच भाग,
उद्या आहे धावणी वगैरे.
धावणी उद्या आहे. आणि लांबउडी उंचवडी, मग लांबउडी घेतलेलाच,
लांबोळी घेतले. नाही नाही, नाव लांबोडीत नाही नाव.
आणि उंचवडी.
उंचवडी पण नाही.
हां
धावणी, कबड्डी, खो खो.
हा काय,
कबड्डीमध्ये पण निवड हे घेतलं, निवडलं.
मग तू मागे मागे का लपतोस?
मोठे
तुला चाला का लागला एवढा?
मोठे पण आमची होती, पण अशीच होती.
हां चल येतोस घरी?
नाही.
मी निघालो, चल. सोहेल आला नाही ना कामावरून?
नाही.
तर चला मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण सध्या आपल्या कामामुळे बाहेर कुठे फिरता येत नाही, त्यामुळे आपल्याला कामाचाच व्हिडिओ सध्या पाहायला भेटणार आहे 2-3 दिवस. आता संक्रांत येते, तर मंडळी आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत थेट पोचत राहतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल करा बेल आयकॉनवर क्लिक करून, म्हणजे कोणतीही नोटिफिकेशन आपल्यापासून मिस होणार नाही. तर चला पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहणार आहोत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.